तर आला आपला हरण. हरणाची प्राइस पाहिलं किती?
तेव्हा हरणा
तीन हजार एकशे नव्वद.
एसी आर नाही भाऊ, सोपा नाही.
काय असं <laughs> काहीच नाही त्याच्यात असं नाही का.
हा.
तर जय श्रीराम मित्रांनो, तर परत एकदा आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आजचा व्हिडिओ आपला आहे नागपूरसाठी. तर म्हणजे चाकणवरून नागपूर भरेले आणि आता सध्या जी आहे का गाडी भरून उभी. आणि ह्या कंपनीत असा विषय आहे का मोबाईल वगैरे वापरून देत नाही, आणि जरी वापरून दिला तर ते गाडीत बसून वापरा म्हणते, बाकी काहीच नाही. तर भेटलं का बिल मग? तर समामा बिल घेऊन आलेले हवा. तर गाडी एकदम बांधून रेडी आहे, जाळी बिळी मारेली. तर आता जस्ट निघायचं. समामा तुमचं शेड नीट आतमध्ये घ्या, पडायचं नाही ना. तर बघू शकता जाळी बिळी मारून एकदम रेडी आहे. तर आता लगेच निघायचं नाही का. तर चला मग, तर निघू इथून. जस्ट कंपनीच्या बाहेर आलेलो आहे. तर आता इथून आपण नाही का जाणार आहोत पहिलं चाकणला, चाकणहून मग शिक्रापूर. तर समोर पाहिला चाकणच्या माडीशीत काय मोठा डोंगर आहे, पक्का इथला काय नातखोळा आहे, त्याच्यात असे खड्डे आले का लय आपली गाडी. तर जाऊ आता पहिलं नाही का पंपावर जायचं आपल्याला. आता डिझेल टाकायचं का, तर कालच्या ट्रिपला आपली डायरेक्ट टाकी फुल होती आणि आता परत डिझेल टाकावं लागेल नाही का. तर आपला हॉर्न बंद पडलाय, ते शोरूमला जाऊ ते बी दाखवून घेऊ. तर हे बघितलं खड्डो, तर लयच मोठा ते खड्ड्याचा विषय इथं. तर चालतंय. तर आपण आलो आता मोठ्या फोर लाईनला. तर फोर लाईनचा हा रोड आहे. तर अजून आपल्याला दोन किलोमीटर जायचं, लगेच लेफ्ट मारायचा नाही का आपल्या रोडला, शिक्रापूर रोडला. परत सिंगल रोड आहे. तर कशी सिटी चाकण, हे बघितलं का काय बिल्डिंग आहे नाथखोळा. तर भावांनो आपण आलो एच पीच्या पेट्रोल पंपावर. तर आता डिझेल टाकू राहिलाय सो मामा. तर हे बघा सो मामा डिझेल टाकू राहिले.
बांधायची गरज नाही ना.
कायला ते टोकरे पाहिले का आमचे, हे कोणाकडे तर देऊ आपण त्याला आतमध्ये टाकला. तर आपलं डिझेल टाकायचं आपल्याला बारा ते तेरा हजाराचं. हा या जाऊ तर बाई शेड नेट मागा तुम्हाला नाही का. तर डिझेल टाकून तिला लावलंय साईडला. तर मामा बी पैसे देऊ राहिले आणि मी चाललोय पाणी आणायला. तर हे बघितलं का आरोचं फिल्टर नवे, एक रुपयात किती देतो काय नो.
थांबा. तर लयच मोठा विषय झाला, एक रुपयात एवढंच पाणी. म्हणजे मी तसा दोनचा ठोकळा टाकला होता आणि एक रुपयाचंच हे होतं. एक रुपयामध्ये आपल्याला एवढं पाणी आलेलं आहे, एक बाटली मोकळीच. समामा हो, दोन रुपयात तेवढंच पाणी आलंय. <laughs> थंड पाणी दोन रुपयाला एवढं तर नाही होत.
पाणी नसेल.
दोन बाटल्या लावले मी संग, चिकडून एक इकडून एक.
मग
काय मग तेवढंच दिलं त्यांनी कंपनीना. चला निघू इथून आता. इथं काहीतरी विषय झालेला दिसतोय. मकर ट्रॉफिक जाम होतं, आता फार जवळ जवळ आलोय. तर बघूया काय विषय झालेला आहे इथं. तर हे लहान गाड्यांना दमच नाही निघत नाही का, कुठून गाड्या घाले ते. तर इथं दुसरा काही विषय नाही आहे, हे व्हाईट पट्टा मारायचा चालू आहे नाही का. हे व्हाईट पट्टा त्या ट्रॉफिक आहे काय आहे एवढं कशाला बनित असं काय नको, मोकार गाडी आपता ती त्याच्यावर. तर इथं प- पहिले हा बाय, इथं किती मोकार मोकार पहिले करून ठेवेल आणि त्याच्यानंतर परत केले आणि त्याच्यावर गाडीच मोकार आपता देवा कशाच्या हालत ती गाडी डायरेक्ट. अजून एक पुढं पट्टा आहे तसाच. तर नेमकं डाउनिंग आहे इथं, उतार आहे, समोरच्या गाडीला यायला उतार पडतो, त्याच्यामुळं बनवलेले. तर समोर सुद्धा आहे. हे पहा. तर आपण आता जस्ट आलेलो आहे कोंढापुरीच्या जवळ नाही का. तर लयच गर्दी आहे रोडला आज नाही का, काय काय नो आता माहित तर नाही, पण गर्दी लई आहे. आणि नेमकं असं वाटतं का एम I D सुटल्या नाही का काय काय नो. आता तुम्हाला गर्दी दाखवतो किती पा. एवढी गर्दी कुठं असते का. टू व्हीलरवाल्याची तकलीफ आणि बसवाल्यांची सुद्धा तकलीफ आहे. कोणते आता जे एम I D वाल्यांच्या बस राहते ना त्यांची, तर कुठं पण वाचकन मध्येच थांबा त्या, काय त्यांची नाटकं काय सगळं म्हणलं माहितीच आहे. तर आपण आता कोंढापुरी जस्ट पास केलेली आहे. तर आता पुढं एक डब्यावर उभं आहे समोर, तर आपल्याला नाही का दमादमान पलीकडे काटावं लागणार आहे. हे बघितलं का डब्बा उभं आणि त्याच्यात रॉंग साईडनं गाडी आलेली. तर याचा काय विषय नाही, याचा गाडीचं काहीतरी फेल झाला असं. तर आता आपण जस्ट आलेलो आहे चासमध्ये, तर घाट पास करून पुढं आलोय. तर कोकण्याला फोन केला, तर कोकण्याला म्हणलं आयशरच्या शोरूमला घेऊन थांब, तर आपल्याला नाही का डी एफ ची बकेट घ्यायची आहे. तर आपल्याकडे तर होती, आपण दोस्त शुभमला दिली ती काल नाही का.
त्याला लागत होतं, त्याच्या गाडीत नव्हतं म्हणून त्याला देऊन टाकली. आणि आपला हरणाचं करून घ्यायचंय, तर झाला वॉरंटीत आहे तर आपण इकत टाकू, काय अडचण नाही त्याला. आता हरणं तर लागतोच गाडीला. तर आपण आता आलेलो आहे जस्ट नाही का चाचच्या पुढं, म्हणजे नाही का आता समजा नगरच्या अलीकडे जेव्हा छोटा उतार आहे त्याच्या अलीकडे थोडं, तर हे समोरचं नाही का लोकेशन आहे. तर आता जाऊ आपण तिथं नाही का बायपासनं जायचंय, काय आतून नाही जाणार आपण. आपण आलो आयशरच्या शोरूमला आत्ता जस्ट. तर कोकण्याला फोन केलता, कोकणे आलाय. हे बाय, ह्यो आपला ओमकार कोकणे चव्वेचाळीस ऐंशी चे मालक आणि आपला सोमा माझा समोर आहे. एंट्री वगैरे करून आलेलो आहे सगळं. तर आपला हॉर्नाचं काम करायचं आहे, तुम्हाला हॉर्न दाखवतो आपला नाही का, म्हणजे काय झालं ते तर काही दिसत नाही, पण ते वाजत नाही नाही का. तर ह्या बाई हॉर्न आहे कंपनीचा, ते वाजत नाही नाही का. ए कोकणे एकदा हॉर्न वाजव, कुठे गेला? अय बाबा हॉर्न वाजव ना एकदा, हॉर्न वाजव, हॉर्न. एवढाच आवाज आहे त्याला नाही का, जादा नाही आहे. तर पाहू आता, नाही वाजत, तेवढाच वाजवतो तो. का हो, काय म्हणी? चला तर जाऊन येऊ त्याच्याकडं, त्याला घेऊनच येतो नाही का आता. तर आला आपला हॉर्न. हॉर्नाची प्राइस पाहिलं किती, तीन हजार एकशे नव्वद.
तेव्हा हरणा एसी आर नाही भाऊ, सोपा नाही.
काय असं <laughs> काहीच नाही त्याच्यात असं नाही का.
हा.
तर आता पहिला खुलू राहिले, ते गेलाय आता काय आणायला गेलाय काय नाही आपल्याला माहित नाही. तर पाहू आता नाही का एकदा हे करून घेऊ, ते असं धर याला, त्याच्यावर धर.
ती नागरवालीची गाडी नाही काय यांची गावाल्याची, त्याच्यात पण हप्ता कवर आहे. त्यात बघ किती पटापट पटापट प्रोसेस चालू.
तर आपलं काम बिम झालेलं आहे, हॉर्न त्यांनी टाकून दिला, वॉरंटीतच होता, नशीब चांगलं का तर तीन हजाराला आहे. तर आपण काम बिम एकदम ओके झालेलं आहे. तर आम्ही आता तिथून जस्ट निघलोय. तर आपण आता एम I D सीतून बाहेर जाणार नाही का. तर इथून आता अजून बाहेर गेल्याच्या नंतर आपलं नागापूर चौक पुढं आलो एम I D C चौकात, इथं मुक्कार बाजाराची ट्रॉफिक आहे बाय. अरे टू व्हीलर वाले मूर्खच माणसं आहे रे, सकाळू. तर आपण आता जस्ट आलो नाही का वाळूंज पंढरपूर, संभाजीनगरच्या मागं आहे थोडं. तर तिथं नेमका रस्त्याचा डबा फेल झालाय नाही का. तर घेतो इथून काढून दम्मा दम्माने. आता साधारण वाजलेले आठ, आठ वाजता आपण संभाजीनगरच्या जवळजवळ आलेलो आहे. दुपारी किती वाजता निघलो तुम्हाला माहिती आहे. तर आपल्याला आता नाही का थोडं काम आहे, त्याच्यामुळे आपण काय थांबणार नाही आहे जेवाय बिवायला काही. ते काम झाल्याच्या नंतर जेवण करू भाऊ. आता त्याला बारा वाजेपर्यंत म्हणलेलं आहे आणि ते बी म्हणलेलं आहे बारा वाजेपर्यंत या. तर पाहू, प्रयत्न तर करू आपण जायचा, त्याला थोडं फार इकडं तिकडं नाही का हे करू. तर पाहू एकदा इथून बाहेर निघू ट्रॉफिकच्या, का तर ट्रॉफिक लई आहे आणि एकदा ट्रॉफिकच्या बाहेर निघलं म्हणजे काय टेन्शन नाही. का तर एवढंच एक एरिया आहे का जिथं ट्रॉफिक ज्यादा लागत नाही का. ह्यो एक चौक आणि पुढला तो एक कामगार चौक म्हणून काहीतरी आहे तिथं. तर आता सध्या आम्ही आलो आता शेंद्रा एम I D C. तर आपलं ते काम होतं का ते कॅन्सल झालंय, तर त्याच्याकडे अवेलेबल नाही आहे ते सामान. तर त्या चक्करला नाही होऊ शकत आपलं जे काम होतं का ते नाही होणार. तर पाहू पुढल्या चक्करला ऍडजस्ट करू. तर तो म्हणला या म्हणून आपण नाही का मोकार रिक्षेत आलतो गाडी डायरेक्ट ऐंशी सत्तर ऐंशी सत्तर ऐंशी. तर आता काय होणार नाही, मग जाऊ आता थांबू ना कुठं तरी जेवण बिवण करू, मग जाऊ दमा दमाने नाही का. तर फायनली भावांनो आपण आत्ता आलेलो आहे ड्रायव्हर धाब्याच्या जवळ. तर मामा गेलेले आहे ऑर्डर द्यायला. तर मी कमून थांबलो माहिती का, आपली गाडी थोडी गरम झालती. हे पाय इथं काटा दिसत आला, थोडी नॉर्मल राहिलेलं आहे. तर त्याच्यामुळे मी आज गाडीत बसून राहिलोय. म्हणजे गाडी गार झाली का मग बंद करायला काय वाटत नाही. तर गाडी बंद बिंद करू मग जाऊ जेवतो. तर आता साडेनऊ वाजलेले बा, साडेनऊ वाजले म्हणजे नऊ पंधरा झाले, साडेनऊ वाजायला टाइम आहे. तर बघू आपण आता जाऊ जेवण बिवण करू. आता मला लय डोकं दुखू राहिलं, त्याच्यामुळे मी लगेच झोपणार आहे, काय जादा वेळ जागणार नाही. तर पाहतो आता जातो जेवतो. तर फायनली भावांनो मी आलेलो आत्ता नागपूरच्या जवळजवळ म्हणजे सिटीच्या मागे आहे पंधरा किलोमीटर. तर आता जस्ट समृद्धी उतरून खाली आलेलो आहे समृद्धीच्या पुढं. मी काय बसलो नाही चालवायला, सो मामाच बसेल अजून सुद्धा. तर आता डायरेक्ट लोकेशनवर. तर लई नाही पंधराच किलोमीटर आहे. तर फक्त काय मधून ज्यादा टन टून आहे नाही का मधून, आता एवढं माहित नाही, आपण फर्स्ट टाइम चाललेले ते गेलेले आहे. हो आता जवळच आलेलो आहे. काय करा भावना, पोचलो आम्ही आता. तर गाडी खाली करायला चालू आहे. आता तरी वाजले किती माहिती का, नऊ वाजले. सकाळी सहाला आलेलो आहे इथं. आत्ताशी पहिली झालेली गाडी खाली, तर एवढीच झालेली नाही का. तर मधला जे सेंटरचा पत्ता आहे का तिथून पुढं अजून गाडी बाकी आहे. तर नऊ वाजून चौदा मिनटं झालेली, अजून अजून सहज अर्धा तास होणार ते. परत आपल्याला गाडी बिडी सोडायची आहे, ओपन करावं लागेल गाडी नाही का. का तर मिरची भरायची म्हणली गाडी ओपनच करावं लागते. आणि बाकी काही नाही, जास्त डिझेल बिझेल टाकी पॅक करायची म्हणजे टेन्शन नाही राहत.
म्हणून आपली गाडी झालेली खाली. तर आम्ही नाही का पोच वगैरे सगळं घेतलेलं आहे आणि आता आपण चाललोय बाहेर, म्हणजे पाच नंबर नाक्याकडे. तर आता इथं सिटीमध्ये आहे, तुम्हाला माहिती सिटीत असले सीट बेल्ट घालावंच लागत का तर कुत म्हणजे पोलीस नाही का फाईन मारी ते. तर जाऊ आता पाच नंबरला ऑर्डर निघलो जाऊ भरायला मग नाही का. तर ह्या ब्लॉकला इथं एंड करू, भेटूया पुढल्या नेक्स्ट ब्लॉकला ब्लॉक मध्ये. तर तुम्ही ह्या ब्लॉकला चांगला तर चांगला सपोर्ट करा आणि पुढल्या पण करा नाही का. चला मग काय जाऊ पाच नंबरला जाऊन थांबताय.